36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील नांदर पाचोड बालानगर महसूलसह मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे बालानगर महसुलामध्ये खरीप पीक, कापूस, तुरीचे पीक, सोयाबीन पिकामध्ये अतिवृष्टी पावसामुळे पाझर तलावाचे स्वरूप आल्यामुळे त्यामध्ये 1-1.5 फूट जयपाणी साचल्यामुळे खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे परत शेतकरी कर्जबाजारी झालाय. मागील 2-3 वर्षांची नुकसानीची तूट भरून काढण्यासाठी जीवाची पर्वा न करता, मुलामुलींच्या शिक्षणाची फीज न भरता शेतातील खरीप पिकास रासायनिक खत, कीटकनाशक, औषधी खरेदी केली आहे. शेतातील खरीप पीक जोमाने बहरले होते. कापूस पिकास फुलकळी, सोयाबीन पिकाच्या शेंगा पाण्यात सडल्या, तुरीच्या पिकाच्या तुराड्या झाल्यामुळे शेतकऱ्यांकडे जे होते तेच आतापर्यंत संपले. पैठण तालुक्यासह बालानगर, नांदर, पाचोड महसूल मंडळातील नुकसान झालेल्या खरीप पिकाचा त्वरित पंचनामा करण्याचे पैठण तहसीलदारांनी आदेश द्यावा, अशी मागणी पाचोड बालानगर महसूल मंडळातील समाजसेवक दत्ता गोरडे, आरिफ इस्माईल पठाण, केशवराव गोरडे, बालानगर सोसायटीचे माजी चेअरमन मुरलीधर हरिश्चंद्र, ज्येष्ठ पत्रकार रामनाथ गोरडे यांनी आमच्या तालुका अध्यक्ष सत्तार शेख यांच्याकडे व्यक्त केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.